नमस्कार, रामकृष्ण हरी. खूप खूप स्वागत आहे सगळ्यांचं नवीन एका ब्लॉगमध्ये. बघा तुम्ही, आज किती छान असं मस्त वातावरण झालेलं आहे आमच्या इकडे. खूप असं म्हणजे पावसाचं वातावरण आहे, खूप छान वाटतंय, मस्त एकदम छान. आणि उन्हाळ्यामध्ये असं अचानक थंड वातावरण झालं, खूप छान वाटते. आणि तुमच्याकडे आहे का पाऊस, तर नक्की सांगा कमेंटमध्ये. बघा तुम्ही, किती छान असं मस्त वातावरण झालेलं आहे, खूप छान वाटतंय असं एकदम असं आभाळ आलेलं आहे. आणि नॉर्मल आमच्याकडे पाऊस पण झाला होता बरं का, पण आता थोडंसं उघडलेलं आहे. तर छान असं हिरवगार मस्त वातावरण आहे आमच्या इकडे, बघू शकता तुम्ही. हे बघा मस्त. आणि कसे आज सगळे, आणि तुमच्याकडे कोणत्या कोणत्या भागामध्ये कुठे कुठे पाऊस झालाय तेही नक्की कळवा. आणि आमच्याकडचं वातावरण तर तुम्ही बघताच आहात, किती छान वाटतंय. आणि सगळ्यांचे शेतातले कामे वगैरे झाले का आवरून, तेही नक्की कळवा. आणि हा पाऊस काय महत्त्वाचा नाही बरं का, कारण की हा अवकाळी पाऊस आहे, यामुळे फक्त शेतकऱ्यांचं नुकसानच होणार आहे. हा पाऊस आता सध्या नको होतो, कारण की आणखी लागवडीचे दिवस लांब आहे, आणखी जूनमध्ये लागवड करतात, त्यामुळे याच्यामुळे तर थोडंफार म्हणजे बरंचसं नुकसान होतं आहे शेतकरी बांधवांचं, की आंब्यांचं खूप नुकसान होतं आहे, कारण की ते कैऱ्या वगैरे खूप वाऱ्यामुळे पडताय. आणि काही काही आपल्या बांधवांच्या ना म्हणजे कांदे वगैरे झाले काढणं, पण चाळ्या भरलेल्या नाही, तर त्यांचंही नुकसान आहे यामध्ये. तर एवढ्या लवकर नको होता पाऊस, पण आता निसर्गापुढे आपण काही नाही करू शकत. तर त्यामुळे नक्की कळवा कोण कुठून बघताय ब्लॉग आणि कसं वाटलं तेही कळवा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. आणि कसं वाटलं ते नक्की कळवा.